इयत्ता दुसरी, विषय गणित,
विभाग दुसरा, संख्यावाचक, मूल्यवाचक, क्रमवाचक शब्द. वनभोजन, पान नंबर त्रेचाळीस. मुलांनो, तुम्हाला वनभोजन म्हणजे काय ते माहित आहे का? वन म्हणजे जंगल आणि भोजन म्हणजे जेवण. जंगलामध्ये जाऊन तेथे जेवण करणे यालाच म्हणतात वनभोजन. आता आपण प्राण्यांनी केलेल्या वनभोजनाची कविता वाचू. एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाईत त्याचा खाऊचा डबा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरीण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. तिसरे आले माकड उड्या मारत झाडावरून, रसदार फळांची आणली टोपली भरून. चौथी आली गाय चालताना शेपटी हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोडत मोळी, खुश झाली ऊस पाहून मित्रमंडळी सगळी. सहावी आली चिमणी, तिने आणले कणीस दाणे. सातवा आला मोर, त्याने आणले चणे. सहा जणांनी आणला खाऊ, सगळ्यांनी घेतला वाटून. मेजवानी केली चांगली, पोटे गेली भरून. मुलांनो, सहा, सात हे शब्द संख्यांचे आहेत. पहिला, दुसरा, चौथा असे शब्द क्रम सांगतात. मग कशी वाटली कविता नक्की सांगा.